खरं तर हे लोकसभा निवडणूक आहे, ही भ्रष्टाचार, महागाई, बेरोजगारी या मुद्द्यावर प्रामुख्याने लढतो आहोत. आणि विचारे साहेबांच्याबद्दल बोलायचं झालं तर ठाण्यामध्ये जे काही पुढारी होते हे सगळे भ्रष्ट पुढारी होते. जे भ्रष्ट पुढारी होते सगळे ओरिजिनल याला आपल्या सेनेला सोडून गेलेले आहेत. गद्दारांची एक वेगळी फौज तयार झालेली आहे आणि ह्या सगळ्या भ्रष्टाचारांमधून आमचे जे उमेदवार आहेत विचारे साहेब, ते अगदी स्वच्छ चारित्र्याचे आणि स्वच्छ विचारांचे, हे असे शुद्ध विचारांचं व्यक्तिमत्व आहे. कुठल्याही प्रकारे त्यांच्यावरती कुठलाही आरोप झालेला नाही आणि अशाच ह्या स्वच्छ चारित्र्याच्या उमेदवाराला आपण भरघोस मताने निवडून आणणार आहोत. खरं तर गेल्या निवडणुकीमध्ये 4,12,000चं लीड त्यांनी घेतलं होतं. यावेळेला 8 ते 10 लाखाच्या लीडनं आम्ही त्यांना निवडून आणण्याचा विडा आपण उचललेला आहे आणि विचारे साहेबांना हॅट्रिक निश्चितपणे आम्ही साध्य करून देणार आहोत. आता यामध्ये समोरचे जे उमेदवार आहेत, प्रतिस्पर्धी उमेदवार, ते माहीत आहेत फक्त बडबड करणारे आणि भ्रष्टाचाराने सगळे माखलेले आहेत. त्याच्यामुळं आम्ही प्रचंड मताने विजय होणार आहोतच. आमची निशाणी आहे मशाल आणि मशालीलाच सर्वांनी मतदान करावं आणि भरघोस मताने, मताधिक्यानं आमच्या विचारे साहेबांना निवडून आणून समोरच्या उमेदवाराची डिपॉझिट जप्त करावी व्हावी एवढी आमची सगळ्यांची मतदारांची इच्छा आहे. मी मतदारांना आवाहन करतो की अशा पद्धतीनं मतदान करा. मतदानासाठी सगळ्यांनी उतरावं आणि आपला हक्क बजावावा हे मी सगळ्या मतदारांना विनंती करतो. आणि प्रामुख्याने मशाली व मशालीसमोरचं बटन दाबून विचारे साहेबांना प्रचंड बहुमताने निवडून आणावं अशी मी सगळ्या मतदारांना आवाहन करतो.